ते देत आहेत ना, वागणूक कोण देते? आम्ही देतोय का? आम्ही बघा भाषण करताना पण त्यांच्याबद्दल कधी वेडं वाकडं बोललेलो नाही. अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शब्द किंवा असंसदीय शब्द बिलकुल आमच्याकडनं त्यांच्याबद्दल कधी काढला गेलेला नाही. त्यांनी काढला का नाही काढला मला माहीत नाही, पण वागणूक देणं हा त्यांचा, आता तुम्ही पाहिलं आमच्या आपल्या साताऱ्यामध्ये मी नगरपालिकेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं, जिल्हा परिषदेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. काय अवस्था झाली आता? ज्यांनी नाही जमवलं ते कुठं आहेत आणि आम्ही कुठे किती संख्येनं आहोत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आलो तर आम्ही सदतीसच्या पुढे जातोय, बहुमत आम्हाला तेहतीसच आहे, ते सव्वीसवरच अडकलेत. त्यामुळं मी म्हणून मी काल साताऱ्यात बोललो, अति तिथं माती होते, काही मर्यादा पाळायच्या असतात राजकारणामध्ये सुद्धा. ठीक आहे, झालं ते झालं, आता बघू. ठीक आहे.
महापालिका सत्तेत तुम्ही सहभागी होणार का विरोधी? महापालिका सत्तेत सहभागी होणार का विरोधी पक्ष?
महापालिकेच्या बाबतीतला अद्याप शिवसेनेनं कुठलाही निर्णय घेतलेला नाही.
आता आता जर फॉर्म्युला काढला तर आता तुम्हाला
पण महापालिकेत ज्या पद्धतीने तुम्हाला
पालकमंत्र्यांनी.
महापालिकेत काही देऊ आणि जिल्हा परिषदेत
जर तरवर काय भाष्य करायचं नाही.
नाही नाही, पण साहेब, महापालिकेत ज्या पद्धतीने तुम्हाला वा- वागवलं गेलं तीन नंबर प्रभागापासून ते अ, अगदी शेवटच्या बोर्डेपर्यंत, आज त्यांना गरज आहे, मग तुम्ही महापालिकेत काय तुम्ही अल्टिमेटम देणार नाही का?
अल्टिमेटम बंद दाराआड चर्चा करताना द्यायचा असतो, ओपनली नसतो द्यायचा. द्यायचा असला तर उघड. Thank you.
थांबा थांबा, माईक माईक जरा.